आपण पाहता सत्यदर्शन न्यू प्रनेती शिंदे यांच्या मागणीची घेतली दखल विमान नदीमध्ये पिण्यासाठी उजनी धरणातून पाणी सोडले आहे मात्र नदीकाठच्या विद्युत पुरवठा फक्त दोनच तासच सुरू असून त्या दोन तासामध्ये शेतकऱ्यांना पुरेसं पाणी मिळत नाही त्यामुळे शेतकऱ्यांनी विद्युत पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल घेत आमदार प्रनेती शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली होती या मागणीची दखल प्रशासनाने घेतली असून आता दररोज सहा तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे उजनीतून पाणी सोडल्यानंतर भीमा नदीवरील सर्व बंधारे भरून घेण्यात आले मात्र पिण्यासाठीच्या पाणीपुरवठा योजना असलेल्या बंधारा परिसरातील शेतीला केवळ दोन तास वीज पुरवठा केला जात आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी वीज पुरवठा सुरळीत करावा अन्यथा लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला होता दरम्यान आमदार प्रणिती शिंदे या मंगळवेड्या दौऱ्यावर असताना नदीकाठच्या वीज पुरवठ्याबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत चर्चा सुरू असून वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत असल्याची माहिती दिली होती भीमा नदीकाठच्या वीज पुरवठ्या संदर्भात आमदार प्रणिती शिंदे यांनी तत्काळ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पत्र लिहून आठ तास वीज पुरवठा सुरू करण्याची मागणी केली होती त्यानंतर आता या मागणीची दखल घेतली असून सहा तास वीज पुरवठा करण्यात येणार आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे गेल्या काही दिवसापासून जिल्ह्यात उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढली आहे तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या घरात गेले आहे या परिस्थितीत काठच्या पिकांना जळ बसत असताना उजनी धरणातील पाणी सोलापूरला सोडल्याने नदीकाठचा वीज बंदचा पटका या भागातील शेतकऱ्यांना बसला आहे सध्या या भागातील शेतीच्या पाण्यासाठी अडचण झाली आहेच पण त्याहीपेक्षा अधिक जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे आता वीज पुरवठा सुरळीत झाल्याने शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागला आहे तसेच अनिती शिंदे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाची तात्काळ दखल घेऊन भीमा नदीकाठच्या गावांना सहा तास वीज पुरवठा या मागणीला त्याची सोडवणूक केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांचा अंत बघताय का किती त्यांची सहनशीलता आहे त्याची परीक्षा घेताय का आणि जी उपसा सिंचन योजना आहे मंगळवेढा ती आदरणीय शिंदे साहेबांनी आणि नाना भालकेने त्यावेळेस मंजूर केलेली पण ती प्रलंबित राहिली जेव्हा सत्ता बदल झाली तेव्हा आणि आम्ही जेव्हा त्या दौरा गावाचा दौरा केला तेव्हा विधानसभेत तो आवाज उठवला आणि कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्रामुळे त्यांनी ती योजना आता ती कागदोपत्री तरी मंजूर केली आहे आणि प्रत्येक आता आपण ती शंभर टक्के त्याचे पैसे मिळाले पाहिजे त्यासाठी मी तो विषय रेटून धरणारच आणि त्यानंतर जेवढे काही छोटे मोठे त्या ठिकाणी पाण्याच्या योजना आहेत त्याच्यासाठी आपण एक लाँग टर्म प्लॅन बनव बनवण्याचा माझ्या तरी मनात एक हे आहे कायमस्वरूपी ह्या सगळ्या गावांचा हा जो तिढा आहे तो सुटला पाहिजे आणि तूर्त मी इलेक्शन कमिशनला पण पत्र लिहिलं की आता आचारसंहिता जरी असली तरी पाण्यासाठी जर काही बंधन येत असेल तर ते ताबडतोब शिथिल करावं आणि लोकांच्या गावा गावापर्यंत पाणीची टँकर असेल किंवा इतर काही परमिशन असतील ते आचारसंहितेमुळे थांबले नाही पाहिजे तर त्यासाठी लवकरात लवकर परमिशन द्या त्यासोबत मी सोलापुरातले काही उद्योगपती असतील काही कंपनी असतील त्यांना देखील मी विनंती करणार आहे की तुम्ही टँकर जर या सगळ्या गावांमध्ये पाठवू शकला तर ते योग्य होईल काही गावांना पंढरपूरच्या दोन दोन तासच लाईट मिळत तर ते दोन तासाचा चार तास होण्याबाबत मी कालपासून कलेक्टरांच्या संपर्कात आहे